राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची शंभर वर्षे पूर्ण मिरजेत पथसंचालन आमदार डॉ सुरेश खाडे यांच्याकडून संचालनाचे स्वागत दुर्गामाता दौडीत हे आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी घेतला भाग मतदारसंघातील दुर्गामाता भक्तांना दिल्या दसऱ्याच्या शुभेच्छा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची दसऱ्याला शंभर वर्षे पूर्ण झाली असून सालाबादप्रमाणे संघाकडून पथसंचालन करण्यात आले यामध्ये मिरजेचे आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी संघाच्या गणवेशात पथसंचालनाचे जोरदारपणे फुलांच्या वर्षावात स्वागत केले नवरात्र उत्सवात शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानकडून नऊ दिवस दुर्गामाता दौड मिरजेतून आयोजित करण्यात येते या दौडीच्या निमित्ताने आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी दौडीत सहभाग नोंदवला मिरज शहरातील विविध ठिकाणाहून ही दौड निघाली अनेक मंडळे तसेच दुर्गामाता भक्तांकडून या दौडीचे मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले आजच्या या दौडीने गेल्या दहा दिवसांपासून सुरू असलेल्या दुर्गामाता दौडीची सांगता झाली तर उपस्थित सर्व शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या धारकऱ्यांना दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्या तर सायंकाळी दसऱ्यानिमित्त निघालेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पथसंचलनात भाजपचे अनेक नेते पदाधिकाऱ्यांनी संघाच्या गणवेशात या पथसंचालनात भाग घेत मिरजेतील आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर फुलांच्या उधळणीत मोठ्या जल्लोषात स्वागत केले तर विशेष म्हणजे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी आणि खुद्द नेते ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या गणवेशात भाग घेतला तर आमदार सुरेशभाऊ खाडे यांचा नातू श्लोक यांनीही ही संघाचा पोशाख परिधान केला होता तर जिल्हाभरातून आलेल्या स्वयंसेवकांना तसेच संघप्रिय तरुण तरून तरुणांना आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी शंभर वर्षे पूर्णत्वाबाबत शुभेच्छा दिल्या आज भारतीय संघाला एकोणीसशे पंचवीस साली स्थापना झाली आज दसऱ्याच्या निमित्तानं स्थापना झाली ती दसऱ्याला आज त्यांना शंभर वर्षे पूर्वी होत आहेत आणि त्यामुळं आज मिरज शहरातून संघाच्या सर्व कार्यकर्त्यांनी आज इथं आपल्याकडं संचालन केलं त्या संचालनाचं स्वागत करताना सगळे ग्रामीणचे लो लोक आले होते शहरातले लोक आले होते महिला मंडळ सगळे कार्यकर्ते इथे उपस्थित राहिले आहेत मुक्रम भाऊ उपस्थित राहिले आहेत सुरेश बापू राहिलेले आहेत निरंजन आहे हे बाकी सगळे आमचे दादा आहेत बाकी सगळे इथं सगळ्यांचे नाव अप्पा आहेत बाकी सगळे इथं उपस्थित आहेत त्याचा मी असं जर स्वागत केलं असं केलं आज शंभरावे वर्ष पुरे होतात दसऱ्याला पुरे होतात आज दसरा आहे त्यामुळे मी दसऱ्याच्या सर्व मतदारसंघातल्या सर्व माता बहिणी नागरिक आणि कार्यकर्त्यांना मी ढेर साऱ्या शुभेच्छा देतो आणि निश्चितच पुढचं आयुष्य त्यांना सुखमय शांतीत जावं ही प्रार्थना करू